नमस्कार मंडळी. वळणावरची माणसं हे डॉक्टर राजेंद्र माने सरांचं पुस्तक मी नुकतंच वाचलं. ते पुस्तक फार भन्नाट आहे, त्याच्यामुळं मला त्याच्याविषयी व्हिडिओ बनवावासा वाटला. कारण बरेच जण म्हणतात, सर आता नवीन काय वाचलंय, नवीन काय व्हिडिओ वगैरे. तर काही सरसकट वाचलेल्या पुस्तकांवरती मी लिहितो किंवा व्हिडिओ बनवतो असं नाही. प्रत्येक पुस्तक आपल्या काळजाला हात घालतच असंही नाही, मनाचा तळ ढवळून काढतं असंही नाही. केवळ आपल्या ओळखीची लेखिका आहे, परिचयाचा लेखक आहे म्हणून त्यांच्या पुस्तकावर संबंध जपण्यासाठी लिहायचं, बोलायचं हे माझ्या काही गाथेत बसत नाही. आणि मी तेवढा परखड आहे. जर आवडलं नाही तरी त्या लेखकाला सांगतो की फार घाई केली आपण. मी फार मोठा तज्ज्ञ आहे का, समीक्षक आहे का, तर अजिबात नाही. पण मराठी साहित्यामध्ये जे काही दर्जेदार आहे, काळजाला हात घालणारं आहे, ते मात्र सर्वसामान्य वाचकाला कळतंच की. त्यातलाच मी एक साधा वाचक आहे. आपल्या नकळत्या वयापासून तर आतापर्यंत जी काय माणसं आपल्या सभोवताली आपल्याला दिसली असतील ती माणसं आपली टिपायची राहून जातात. खरं तर ती माणसं बऱ्याच अंशी महत्वाची असतात, पण ती माणसं सगळ्यांना टिपता येतात का, तर नाही येत. पण डॉक्टर राजेंद्र माने सरांसारखा एखादा लेखक त्यांच्या बालपणापासून आत्तापर्यंत जी काय माणसं त्यांच्या आयुष्यात येऊन गेली, त्यांची सुखदुःख, त्यांची गुणवैशिष्ट्य, त्यांच्या व्यवसायानुरूप असलेल्या अडचणी, हे सगळं जसंच्या तसं त्यांनी काळजात साठवलेलं होतं आणि तेच या पुस्तकात उतरवलेलं आहे. सर्वसाधारण परंतु ती सगळीच माणसं आपल्या काळजात घर करून राहत नाही, ती ध्यानात राहत नाहीत. आणि जी माणसं आपल्या ध्यानात राहतात ना, त्या त्या माणसांविषयी आपल्याला लिहावंसं वाटतं. त्याला व्यक्तिचित्र लेखन म्हणतात. वळणावरची माणसं हे व्यक्तिचित्र पुस्तक आहे. व्यक्तिचित्र म्हणजे काय, तर मराठी साहित्यातला हा एक ललित साहित्य प्रकार आहे, ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीच्या जीवनातील वैशिष्ट्यपूर्ण पैलू, स्वभाव, गुण, अनुभव, कर्तृत्व किंवा त्या व्यक्तिमत्वाचे बारकावे सर्जनशील आणि कलात्मक पद्धतीने चित्रित केले जातात. बरं, हे व्यक्तिचित्र जे असतं ते एखाद्या व्यक्तीचं आत्मचरित्र अजिबात नसतं बरं का. तर त्या व्यक्तीच्या ठळक वैशिष्ट्यांचं किंवा विशिष्ट प्रसंगांचं सौंदर्यपूर्ण आणि प्रभावी वर्णन म्हणजे व्यक्तिचित्र असतं. यात लेखकाचा दृष्टिकोन, भावना आणि त्या लेखकाची कल्पनाशक्ती यांचा सुंदर मेळ असतो. आणि हे पुस्तक आवडण्याचं कारण म्हणजे लेखकाची स्वतःची कल्पनाशक्ती, माणसाकडे माणूस म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन, दुसऱ्याच्या सुखदुःखात समरस होण्याची जी प्रवृत्ती, हे सगळं ह्या पुस्तकात मला दिसलं.
ते जरी साहित्यातले डॉक्टर नसले तरी त्यांनी मराठी साहित्यात 25 पुस्तकांची जी मोलाची भर घातलेली आहे त्यामुळं मला ते साहित्यातले डॉक्टरच वाटतात. डॉक्टर राजेंद्र माने हा माणूस माणूस वेडा आहे. माणसाला माणसं जोडणं, जोडलेली माणसं टिकवणं, त्यांचा आदर सत्कार करणं हा त्यांचा छंद आहे. त्याच्या पाठीमागे कुठलाही स्वार्थ नसतो. अगदी निस्वार्थपणे त्यांचं हे काम अव्याहतपणे चालू आहे. त्यांनी ह्या पुस्तकात चितारलेली 14 व्यक्तिचित्र मला फार महत्वाची वाटतात. त्यांच्या ह्या स्वभावामुळंच त्यांना यातली 14 व्यक्तिचित्र अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडता आली असं मला वाटतं. कारण बघा, साहित्यामध्ये अनेक दर्जेदार लेखक आहेत, साहित्यामध्ये अनेक मोठमोठे लेखक कवी आहेत, परंतु त्यांच्या पुस्तकाने कलाकृतीने ते मोठे असतातही, परंतु माणूस म्हणून ते चांगले नसतात असाही मला अनुभव आलेला आहे. पण हा माणूस लेखक म्हणून चांगला आहे, कवी म्हणून चांगला आहे आणि माणूस म्हणून सुद्धा चांगला आहे. त्यामुळं माने सरांना हिराक्का असेल, तात्या असेल, दत्तांना असेल, मालुताई असेल, ही सगळी पात्र, ही सगळी माणसं अतिशय चांगल्या पद्धतीने टिपता आली. त्यातलीच तमाशात आयुष्य व्यतीत केलेली गुलाबबाई आहे, तिच्याविषयी लिहिताना ते म्हणतात की गुलाबबाईला बोलता बोलता बापाचा प्रश्न विचारला किंवा बापाचा विषय निघाला तर गुलाबबाई हसल्या आणि म्हणाल्या, बाप खरं सांगू का याबाबत गॅरंटी नाही. आई म्हणायची अमुक गावच्या पाटलापासून तू झालीस म्हणून, म्हणून मी कधी त्या प्राण्याला बघितला सुद्धा नाही. तेव्हा एक ढोलकीवाला आईनं मालक म्हणून ठेवला होता, पण त्या नात्यासनी तसा काय अर्थ नाही. समजा सोयीचा कारभार म्हणा, कधी वाटतं यात कुणाची बी चुकी नाही. तमाशात नाचणारी बाई सगळ्यांना शेजेसाठी म्हणून बरी वाटती, पण ती बी घरच्या उंबऱ्याबाहेर. गळ्यात डोरलं बांधून घरात आणायला कुणाची छाती होत नाही. आमच्या कपाळावरचा तमासगिराचा ठसा आम्हाला बाहेरच्या दुनियेत सुखानं नांदू देत नाही बघा. तमाशातल्या लय पोरीनं लगीन लावून पाहिली, पण समद्या परत माघारी आल्या फडातच. निम्म्या तर फसवल्या गेल्या होत्या. ज्यांच्याशी भुलून त्या पोरींनी लग्न केली त्यांची आधीची एक एक बायको घरी होती. या पोरी म्हणजे त्यांच्या दृष्टीनं 4 दिवसाची चैन. हे सगळं मी आमच्या येळेचं सांगते बघा. जमाना लय बदल झाला बघा, जमाना लय बदलला बघा, पण बाईची जागा अजून वाहनासारखीच.
अशा अनेक माणसांचं जगणं भोगणं जसंच्या तसं मांडणारा हा लेखक आहे. त्यातला निजाम मास्तर हा निस्वार्थी, निष्कपट, जातीपातीच्या पलीकडे पाहून शिकवणारा निजाम मास्तर सुद्धा काळजात घर केल्याशिवाय राहत नाही. आणि ह्या पुस्तकाचं लेखन इतकं प्रभावी आहे, इतकं प्रभावी आहे की त्या पुस्तकाचं अभिवाचन सुद्धा सुरू झालंय. डॉक्टर आदिती काळमेघ, वैदेही कुलकर्णी आणि चंद्रकांत कांबिरे हे या पुस्तकाचं अभिवाचन करतायत आणि त्यांना प्रतिसाद सुद्धा चांगला लाभलेला आहे. अभिवाचन कसं असावं, किती उत्तम असावं याचा उत्तम नमुना म्हणजे त्यांचा कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमामुळं ह्या पुस्तकातली 14 माणसं पुन्हा एकदा जिवंत झाल्यासारखं वाटतंय. त्याचमुळं ह्या पुस्तकाची मागणी सुद्धा पुन्हा एकदा वाढली. जसं छावा सिनेमा आल्यानंतर छावा पुस्तकाची सुद्धा मागणी वाढली होती, त्या ताकदीचं हे पुस्तक आहे. ह्या पुस्तकातल्या 14 माणसांच्या व्यक्तिमत्वाचे ठसे आपल्या मनावर उमटल्याशिवाय राहत नाहीत, इतकं ताकदीनं लिहिलेलं हे पुस्तक आहे. कुठंतरी पाहिलेलं, कुठंतरी टिपलेलं हे सगळं जसंच्या तसं वळणावरची माणसं या पुस्तकात सरांनी मांडलेलं आहे. त्यामुळे हे पुस्तक वाचलंच पाहिजे. आणि एवढं लिहूनही, समाजाप्रती एवढी कृतज्ञता ठेवूनही माने सर असं म्हणतात की ज्यांच्याबद्दल लिहिण्यासारखं असूनही लिहिलं गेलंच नाही, ज्यांच्याबद्दल लिहिण्यासारखं असूनही लिहिलं गेलंच नाही, अशा आयुष्यावर प्रभाव टाकणाऱ्या सर्व माणसांना हे पुस्तक समर्पित आहे. त्यामुळे हे पुस्तक आपण जवळ आवर्जून वाचलंच पाहिजे अशी माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.